नमस्कार, मी भावना, स्वागत आहे तुमचं Bhawi's Cookingमध्ये. आज आपण सर्वांच्या आवडीचे थंडगार असं कैरीचं पन्ह बनवणार आहोत. ही अगदी पारंपरिक पद्धत वापरून अगदी सोप्या पद्धतीने आपण आज हे कैरीचं पन्ह बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी येथे 2 कैरीचं पन्ह बनवणार आहे. त्यासाठी मी 2 वाटी गूळ असं प्रमाण घेतलेलं आहे, म्हणजे एका कैरीसाठी 1 वाटी गूळ याप्रमाणे मी प्रमाण घेतलेलं आहे. गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण एका कैरीसाठी 1 वाटी गूळ हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. त्याचं मी काय केलेलं आहे, त्याला ठेसून त्याचे असे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहे, जेणेकरून हे पाण्यामध्ये लवकर विरघळेल. या गुळाला एका भांड्यामध्ये काढून एक तांब्या पाणी घालायचं आणि याला विरघळू द्यायचं. आपण जोपर्यंत कैरीची प्युरी बनवतो तोपर्यंत हा गूळ चांगला विरघळून जाईल. या भांड्यावर झाकण ठेवून मी याला साईडला ठेवून देते. बघा, आता मी इथं अशा 2 कैऱ्या घेतलेल्या आहेत. कैऱ्या ह्या पूर्णपणे हिरव्यागार असल्या पाहिजे आणि याची देठं आपल्याला काढायची नाही आहे, ते का मी तुम्हाला नंतर सांगेलच. कैऱ्या ह्या मी स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेल्या आहेत. आता या आपण कुकरमध्ये शिजायला घालून घेऊ. यामध्ये मी 1.5 तांब्या पाणी घातलेलं आहे. आता आपण हे कुकरला लावून याच्या 5 शिट्या काढून घ्यायच्या. हे अजून एक दुसऱ्या पद्धतीने असं करतात की ह्या ज्या कैऱ्यांची जी साल आहे ती सोलून घ्यायची आणि मग नंतर हिला कुकरच्या शिटीमध्ये लावायची. पण त्याने काय होतं की तो जो गर आहे तो सगळा पाण्यात चालला जातो. त्यामुळे ही पद्धत मला योग्य वाटते, त्यामुळे मी अशाच प्रकारचं कैरीचं पन्ह करते. मी इथे कुकरच्या 5 शिट्ट्या घेतलेल्या आहे आणि कुकर हा पूर्णपणे थंड झालेला आहे. 5 शिट्ट्या घेतल्याने बरोबर कैरीचा छान असा गर तयार झालेला आहे. चाळणीने हे जे पाणी आहे कैऱ्यांमधलं याला काढून घ्यायचं आणि कैऱ्या साईडला करून घ्यायच्या. आज हे कैरीचं पन्ह करताना आहे ना, मला आमचे लहानपणीचे दिवस आठवले. उन्हाळ्यात खिचडी केली की त्यासोबत हे कैरीचं पन्ह नक्की असायचं आणि आम्ही गच्चीवर जेवणासाठी जायचो. खरंच ती मजाच वेगळी होती गच्चीवर जेवणाची. मी पण कधी असं गच्चीवर जेवण केलंय का, मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बघा, ह्या अशा प्रकारे आपण जर वरचं देठ काढलं असतं तर आपल्याला व्यवस्थित काढता नसतं आलं, म्हणून मी ह्याचे कैरीचे वरचं देठ काढत नाही की जेणेकरून ते साल वरच्या वर आपल्याला उचलता येतं. आता ह्या कैरीच्या साल्याला लागलेला असलेला पण गर मी काढून घेतलेला आहे. आता ह्या दुसऱ्या कैरीचं पण तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे आपल्याला साल पटकन काढून घेता येतं. आता याचा मी सर्व गर काढून घेते. बघा, चमच्याने अशा प्रकारे त्याला उलट्या साईडने करून सर्व गर काढून घ्यायचा.
सर्व गर माझा आता काढून झालेला आहे. आता मी याला मिक्सरमध्ये याची छान अशी बारीक प्युरी तयार करून घेते. बघा, अशा प्रकारे मस्त अशी छान आपली कैरीची प्युरी तयार झालेली आहे. प्युरी झाल्यानंतर आता आपला गूळ पाण्यामध्ये विरघळला आहे की नाही ते बघून घेऊ. बघू शकता तुम्ही, गूळ आपला पूर्णपणे पाण्यात छान विरघळलेला आहे. आता मी तो एका भांड्यात काढून त्याला चाळणीने चाळून घेते, म्हणजे जेणेकरून ह्या गुळामध्ये जर काही कचरा असेल, काड्या खडे असतात या गुळामध्ये, तर ते या पन्ह्यामध्ये येणार नाही. सर्व गुळाचं पाणी आता गाळून झालेलं आहे. आता यामध्ये कैरीची ही प्युरी टाकून घ्यायची. आणि हिला रवीने अशा प्रकारे पूर्ण प्युरी जी आहे त्यामध्ये एकजीव करून घ्यायची, म्हणजे घोटून घ्यायचं. म्हणजे ही अशा प्रकारे खूप चांगली त्याच्यामध्ये सर्व एकजीव होते. बघा, पूर्ण आपली प्युरी त्या गुळाच्या पाण्यामध्ये एकजीव झालेली आहे आणि किती छान असा आपला कैरीचा रंग आलेला आहे. आपण यामध्ये बाहेरचा कुठलाही विकतचा रंग टाकलेला नाही आणि टाकायचाही नाही. तुम्ही बघू शकता, खूप मस्त छान असं घट्ट आपलं कैरीच्या पन्ह्याचं बॅटर तयार झालेलं आहे. आता मी यामध्ये 1 चमचा काळं मीठ घालते आणि 1 चमचा चाट मसाला घालते. याने पन्ह्याला चव खूप छान येते. आता आपलं कैरीचं पन्हं तयार झालेलं आहे. जर तुम्हाला ह्या कैरीच्या पन्ह्याची कन्सिस्टन्सी अजून पातळ हवी असेल तर तुम्ही अजून यात पाणी घालू शकता. असा करून रात्रीच्या जेवणामध्ये असं कैरीचं पन्हं बनवलं जातं. रात्रीच्या जेवणात काहीही असलं, खिचडी म्हणा, साधी खिचडी म्हणा, मसाल्याची खिचडी म्हणा, काहीही असलं तरी हे कैरीचं पन्हं त्यासोबत खूप छान लागतं. कैरीचं पन्हं हे मी दाखवलेल्या पद्धतीनुसार नक्की करून बघा आणि कसं झालं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर माझी ही कैरीच्या पन्ह्याची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. चला तर मग आता भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. हो, रेसिपी आवडली असेल तुमचे नातेवाईक, मित्रमैत्रिणी यांच्यासोबत शेअर करायला विसरू नका.